विशाल, वास्तविकतेत भाजपाच्या नेत्यांना सगळ्यात जास्त अपेक्षा जी होती ती nagpur पदवीधरमधून होती, कारण की कायम भाजपाचा गेल्या 25 ते 30 वर्षापेक्षा अधिक कार्यकाळ तो बालेकिल्ला मानला गेलेला आहे. स्वतः तिथून नितीन गडकरी यांनी 3 वेळा नेतृत्व केलेलं आहे. त्यानंतर त्यांचे समर्थक असणाऱ्यांना संधी दिली गेली होती. यंदा Devendra Fadnavis यांचे निकटवर्ती संदीप जोशी यांना संधी दिली. nagpur याच्यामध्ये मुळात 2014 पासून जर आपण पाहिलं तर भाजपाची ताकद फक्त काही पूर्व विदर्भापर्यंत नाही तर पश्चिम भागामध्ये सुद्धा वाढलेली आहे. या सगळ्या परिस्थितीमुळे भाजपाच्या नेत्यांना वाटत होतं की nagpur पदवीधर ही हक्काची जागा आहे, तिथे आपला पराभव होणार नाही आहे. पण जर विषय पाहिला तर नितीन राऊत यांनी तसंच विजय वडेट्टीवार असतील, सुनील केदार असतील, एकतर राजकीय जातीचं समीकरण, दुसरीकडे काँग्रेसला काही भागांमध्ये काही विशिष्ट पॉकेटमध्ये भलेही राष्ट्रवादीची ताकद असली तरी ती सोबत असणं आणि दुसरीकडे काँग्रेसने सुद्धा शिवसेनेने सुद्धा कुठे थोडे थोड्या मतामध्ये मदत करणं, हे एक अतिशय उत्तम नियोजन करत त्याचा वापर केलेला आहे आणि विजय मिळवलेला आहे. हा भाजपासाठी फार मोठा पराभव मानावा लागणार, कारण की भाजपमधली मुळात उमेदवारी देण्यावरूनच अंतर्गत असणार कुजबूज फडणवीस यांना अतिशय मिळत असलेलं महत्त्वाचं स्थान, याच्यामुळे कुठे ना कुठेतरी अंतर्गत नाराजीचं उफाळून आली आहे का, आपण लक्षात घ्यायला हवंय. मतदानाच्या आधी बरोबर 2 ते 3 दिवस ओबीसी विरुद्ध मराठा असं एक राजकीय मोठा वाद सुरू झाला होता. ओबीसी ही कायम भाजपाची वोट बँक राहिलेली आहे, पण त्याचबरोबर गेल्या काही वर्षांमध्ये दलित समुदाय सुद्धा त्यांच्याकडे जरी नसला तरी वंचितकडे जात होता. यंदा मात्र दलित प्लस जो बहुजन इतर वर्ग आहे, जो ओबीसी आहे, असा वर्ग काँग्रेसच्या उमेदवाराकडे जाताना दिसलाय आणि नियोजनबद्ध एक वर्षापासून जो वंजारी म्हणून उमेदवार देण्यात आलेला आहे त्यांनी नियोजन केलेलं आहे. उमेदवारांची लिस्ट केली गेली होती, उमेदवारांच्या स्वतःच्या याद्या केल्या गेल्या होत्या उमेदवारांनी, याचा फायदा झाल्याचं दिसून येतं. दुसरीकडे जर पाहिलं तर औरंगाबादमध्ये सुद्धा एक अपेक्षा होती की सतीश चव्हाण हे गेले 2 टर्म आमदार आहेत, कदाचित त्याचा अँटी इन्कम्बन्सीचा फायदा जो आहे तो भाजपाला मिळेल. मतदानाचा जर टक्केवारीचा विचार केला तर मागील वर्षी साधारणतः 40% आसपास मतदान गेलं होतं फक्त, ते यावेळेस 60% आसपास गेले. कुठे ना कुठेतरी इतकं मोठ्या प्रमाणात मतदान झालं होतं, याचा फायदा सुद्धा मोठ्या प्रमाणात होईल अशी अपेक्षा भाजपाच्या लोकांना वाटत होती. वस्तुस्थिती मात्र अशी झाली नाही. या भाजपाचे सुद्धा मराठवाड्यातले काही नेते खरंच काम केले का याचं मंथन आज त्यांच्या कार्यकारिणीत झालंच आहे, पण कुठे ना कुठेतरी पराभवामुळे सगळ्यात मोठा फटका सुद्धा भाजपाला मराठवाड्यामध्ये दिसलेला आहे.
तिसरा विचार करायचा तर पश्चिम महाराष्ट्राच्या बाबतीतला, कारण की पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने जो मराठा उमेदवार दिला गेला होता पदवीधर, त्यासमोर बरोबर भाजपाने सुद्धा तशाच स्वरूपाचा उमेदवार दिला गेला. दोघेही सांगली जिल्ह्यातले होते. इतकं सगळं असून सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही भाजप अधिक मतदान घेऊ शकताना दिसलेला नाही आहे. वास्तविकतेत चंद्रकांत दादा असतील, त्याच्या आधी प्रकाश जावडेकर असतील, असे अनेक नेते आहेत की ज्यांनी यापूर्वी तिथे स्वतःचं वर्चस्व दाखवलं होतं. अमरावतीच्या बाबतीत विचार करायचा तर Devendra Fadnavis यांनी बरोबर शिवसेनेला चिमटा काढण्याचा प्रयत्न केला जरी असला तरी खरंच महाविकास आघाडीतले नेते याबाबत तितके सिरियस होतील का? कारण की आपण जर पाहिलं तर शिवसेनेचे खरंच श्रीकांत देशपांडे हे उमेदवार होते का? भलेही त्यांना जागा दिली गेली होती, पण त्यांचं समर्थन थेट पक्ष म्हणून पहिल्यांदाच राहिलेलं आहे, हे समजून घ्यायला हवंय. तिथे अपक्ष असणारा उमेदवार जिंकणं याचा अर्थ कुठे ना कुठेतरी अपक्ष उमेदवाराला सुद्धा काँग्रेस, NCP यांनी रसद दिली का, यांनी ताकद दिली का, याचा विचार आता शिवसेनेला सुद्धा करावा लागेल. या सगळ्या पूर्ण राजकीय विश्लेषणाचा विचार जर केला तर या निवडणुकीचं भलेही महाविकास आघाडीला आकड्यांच्या गणितामध्ये मोठं यश मिळालं असलं तरी दुसरीकडे थेट जनतेमधून अधिक सर्वात मोठं प्रमाण, कारण की सर्वसामान्य सर्व मतदार करत नाहीत याला मतदान, ज्यांनी नाव नोंदणी केलेली आहे किंवा शिक्षकमध्ये जे स्वतः शिक्षक याच्यामध्ये नोंदणी आहे तेच मतदान करतात. यामुळे महाविकास आघाडीचा विस्तार वाढत जरी असला तरी अंतर्गत कलह वाढणार नाही असं नाही. पुणे शिक्षकमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला किती मदत मिळाली याविषयी काँग्रेसच्या पक्षातले मोठेच नेत्यांना चांगली जाण आहे या सगळ्या गोष्टीची. भाजपाला मात्र जास्त आत्मचिंतन करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीने बिहारमध्ये यश मिळालं होतं किंवा इतर राज्यांमध्ये यश मिळालं होतं काही दिवसांपूर्वी, त्यानंतरनं Devendra Fadnavis यांचा जो कॉन्फिडन्स वाढला होता त्याला कुठेतरी आता चाप बसेल आणि कदाचित काही भाजपातल्या नेत्यांची सुद्धा तीच मनोकामना होती की काय, असाही एक आता प्रश्न उपस्थित होईल असं दिसतं. विशाल,
धन्यवाद सागर या सगळ्या विश्लेषणाबद्दल. आपण बघतोय भाजपला आत्मचिंतन तर